NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
आम्ही इथले भाई असे म्हणून तिघा गुंडांनी दहशत निर्माण करण्यासाठी तरुणावर कोयत्याने वार करून 3 रिक्षांच्या काचा फोडल्या. तेथे पार्क केलेल्या 5 दुचाकी गाड्या पाडून त्यांचे नुकसान केले. याबाबत विनय अगरवाल यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गणप्या, जोशवा रत्नम आणि आयान शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना कलवड वस्तीतील खेसे कॉर्नर येथे 29 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30 वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनय अगरवाल हे त्यांचा भाऊ हर्ष याच्यासोबत मोटारसायकलवरून पेट्रोल भरण्यासाठी लोहगाव येथील साठे वस्तीतील पेट्रोल पंपावर जात होते. कलवड वस्ती येथील खेसे पार्क कॉर्नरवरील इस्टर्लिया सोसायटी समोर 3 मुले शिवीगाळ करून धमकी देत त्यांच्या अंगावर आली. त्यांच्यातील गणप्या याने त्यांच्याकडील कोयता विनय अगरवाल यांच्या हातावर मारून जखमी केले. आम्ही इथले भाई आहोत, आम्ही सगळ्यांना मारून टाकू असे ओरडत दहशत पसरवली. कलवड वस्ती येथे पार्क केलेल्या 3 रिक्षाच्या काचा कोयत्याने फोडून टाकल्या. 5 दुचाकी गाड्या खाली पाडून त्यांचे नुकसान करून दहशत निर्माण केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.